Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बेकायदेशीररित्या वास्तव्य प्रकरणी नायझेरीयन इसमास पाच वर्ष सक्तमजुरी. बनावट पासपोर्टच्या आधारे भारतात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या नायझेरीयन नागरिक अँथोनी अँडरसन ओयमिना याला दोषी ठरवून येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी पाच वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. या घटनेची पार्श्वभूमी सन दोन हजार एकोणीसमध्ये मूळचा नैरोबी, केनिया येथील अँथोनी अँडरसन ओयमिना याने आपले नाव इसाई किपेनगेतीच मुथाय असे असून आपण व्यापारी असल्याचे सांगत इचलकरंजीतील बांधकाम व्यावसायिकाला व्यापारात पैसे गुंतवणुकीची इच्छा व्यक्त केली होती. बांधकाम व्यावसायिकाशी ओळख निर्माण करून त्याच्यासह त्याच्या मित्रांना बनावट परदेशी चलन बनवण्याची सामग्री व प्रात्यक्षिकही दाखवले आणि बनावट चलनाद्वारे अधिक फायदा मिळण्याचे आमिष दाखवले. परंतु संबंधित व्यावसायिकाने या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरला या संदर्भात माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी कोल्हापुरातील एका हॉटेलमध्ये ओयमिना याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशीत सापडलेल्या मुद्देमालासंदर्भात समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी गुन्हा दाखल केला होता. तपासात ओयामिना हा बनावट पासपोर्ट व बनावट ओळख सांगत असल्याची खात्री झाल्यानंतर तपासी अधिकारी प्रमोद मगर यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक आर एस हातीगोटे यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. न्यायालयात झालेल्या सुनावणीत सरकारी पक्षातर्फे एच एन मोहिते पाटील यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने ओएमिना याला दोषी ठरवून पाच कलमान्वये प्रत्येकी एक वर्ष सश्रम कारावास व शंभर रुपये दंड आणि दंड न दिल्यास तीन दिवस साधा कारावास तसेच विदेशी व्यक्ती अधिनियमातील कलमान्वये पाच वर्ष सश्रम कारावास व शंभर रुपये दंड व दंड न दिल्यास तीन दिवस साधा कारावास अशी शिक्षा सुनावली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.